कळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होसी जागा तू श्रद्धे सहित, कसा होसी त्या विन तू स्वामी भक्त. विभूती नमन नाम ज्ञानादि तीर्थ, स्वामीच ह्या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Shri Swami Samarth. स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईक डन करा, कमेंट करा, सबस्क्राईब पण करा, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे मला. लाईक डन करा. व्हिडिओ कुठून पाहता ते पण सांगा मला. Shri Swami Samarth. स्वागत आहे लाईव्ह वरती. लाईक डन करा, सबस्क्राईब पण करा व्हिडिओला. व्हिडिओ कुठून पाहता ते पण सांगा मला नक्की. जेवण झालं का सर्वांचं? व्हिडिओ कुठून पाहत आहे आहेत तुम्ही मला सांगा.
काय चाललंय सर्वांचं? व्हिडिओ कुठून पाहता नक्की सांगा मला. कमेंटही करा. सपोर्ट करा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. आज कोणीच कमेंट नाही करू लागले. Shri Swami Samarth, स्वागत आहे लाईव्ह वरती. जेवण झालं का सर्वांचं? आमच्या इकडं आवाज तो येतोय तो ह्याचे काम चालू आहे, घर बांधण्याचं वगैरे, त्याच्यामुळे येतो आवाज. Shri Swami Samarth. Like done करा.